तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आज कोकण मंडळाच्या जवळजवळ 2264 घरांची सोडत जाहीर करण्यात आली. नेमकं या सोडतीमध्ये किती जणांना घरे लागलेली आहेत, नेमकं ही प्रोसेस कशी होती आणि पुढील काही बाबतीत काय पुढे अपकमिंग लॉटरी संदर्भात काय काय भाष्य करण्यात आलेलं आहे किंवा एकंदरीत या सोडतीची वैशिष्ट्ये काय होती हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सोडत आज जाहीर झालेली आहे त्या सोडतीचं आपण पाहिले की थेट प्रक्षेपण आपण पाहिलेलं आहे, लाईव्ह प्रेक्षण पाहिलेलं आहे आणि या सोडतीसाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि या सोडतीतून अनेक गरजूंच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जी काही सोडत झाली मित्रांनो, पाहिले की वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, अनेक विजेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे आणि अशा काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. परंतु पुढील संदर्भात काही महत्त्वाचे भाष्यही करण्यात आलेले आहेत, हे सगळं आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण नेमका तो निकाल कसा पाहायचा, यादी कशी पाहायची, यादी कशी डाउनलोड करायची किंवा तुमचं नाव कसं चेक करायचं हे आपण पाहूया. सर्वप्रथम आपण जे काही म्हाडाची वेबसाईट आहे https://housing.mhada.gov.in याच्यावरती क्लिक करूया. जिथे तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं तिथे तुम्ही पाहू शकता. इकडे हे ओपन झाल्यानंतर हा पहिला इंटरफेस ओपन होईल, तिथे तुम्ही 3 डॉट्सवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सवर क्लिक केल्यानंतर न्यूज आणि क्विक लिंक्स असे दोन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. याच्यापैकी आपल्याला क्विक लिंक्स वरती क्लिक करायचं आहे. क्विक लिंक्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. इथे तुम्हाला पाहू शकता क्विक लिंक्स आहे, Konkan board, Mumbai board, Pune board, Chhatrapati Sambhajinagar board, Nashik board. तुम्हाला कोकण बोर्ड जे काय दिसते कोकण बोर्डावरती यायचं आहे. कोकण बोर्डमध्ये पहा मित्रांनो, इथे KB 2403 lottery draw, KB 2401 lottery draw, KB 2404 lottery draw, KB 2402 lottery draw. आता मी तुम्हाला चारही प्रकारच्या जे काही ड्रॉ आहेत ते रिझल्ट शीट तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. पहिला आपण KB 2401 01 वर क्लिक केलं तर आपल्याला पहिली जी काही यादी आहे ती आपल्याला या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो कोणती यादी आहे, तर जे काही 20% इन्क्लुझिंग हाऊसिंग आहे ती यादी या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधण्यासाठी थोडी तुम्ही लिंक ही स्क्रॉल करायची आहे थोडी यादी. इथे तुम्हाला काही डिटेल्स दिसतील, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या प्रोग्राममध्ये किती अर्ज झालेले आहेत, किती विनर काउंट आहेत, किती वेस्ट लिस्ट आहेत, हे सगळं डिटेल तुम्हाला दिसतील. पुन्हा तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिला आहे 387 जो काही स्कीम कोड क्रमांक आहे स्कायलार्क इन्फ्रास्ट्रक्चर. या ठिकाणी जनरल पब्लिकची लिस्ट अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. इथे नाव पाहू शकता संतोष जाधव, माणिक कवाळे, इम्रान खान पठाण, मनीषा जैन असे तुम्ही नाव या ठिकाणी पाहू शकता. इथे तुम्हाला प्रायोरिटी नंबर सुद्धा देण्यात आलेले की कोणत्या प्रायोरिटी नंबरला तुम्हाला घर लागलेलं आहे.
इकडे तुम्हाला कळेल मित्रांनो की तुम्हाला तो कोणत्या मजल्यावरती घर मिळालेलं आहे. इथे पहा तुम्ही C1 101 म्हणजे पहिला मजला, 203 म्हणजे दुसरा मजला, 604 म्हणजे सहावा मजला, 704 म्हणजे सातवा मजला, अशा 7 मजल्याची इमारत आहे वरती इथे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट नंबर, इमारत क्रमांक आणि फ्लॅट क्रमांक, म्हणजे पहिलं इमारतीचा विंग क्रमांक आहे, इथे नंतर फ्लॅट क्रमांक, सॉरी फ्लोर नंबर आणि फ्लॅट क्रमांक असे तुम्हाला या ठिकाणी अलॉट झालेले आहेत. म्हणून तुम्हाला कळेल की तुम्हाला नेमका कोणत्या मजल्यावर घर मिळालेलं आहे. इथे तुम्ही येलो शेडमध्ये जे काही दिसते मित्रांनो ते आहे वेटिंग लिस्ट, जे काही वेटिंग आहे वेटिंग यादी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही वेटिंग लिस्ट सुद्धा चेक करू शकता. तर संपूर्ण यादी तुम्हाला स्क्रॉल करून पाहायची आहे मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरले आहेत तुम्ही पाहू शकता. तुम्ही कल्पेश्वर असेल किंवा जे काही सनराज असेल कन्स्ट्रक्शन, असे वेगवेगळे तुम्ही या ठिकाणी ऑप्शन्स पाहू शकता. संपूर्ण 20% जी यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचं नाव प्रॉपरली चेक करून घ्या, कारण याच्यामध्ये वेटिंग लिस्ट आणि विनर लिस्ट दोनही लिस्ट देण्यात आलेले आहेत. इथे ग्रीन शेड जे काही दिसते पहा, इथे विनर लिस्ट दाखवलेला आहे ग्रीन शेडमध्ये आणि येलो शेडमध्ये जे काही आहे ते वेटिंग लिस्ट दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे विनर लिस्ट. बघा हे आता हे वेटिंग लिस्ट आहे आणि ग्रीन कलरमध्ये विनर लिस्ट आहे. हे तुम्ही क्लिअर करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं नाव शोधा. यानंतर मित्रांनो तुम्हाला KB2402 वरती क्लिक करायचं आहे. 02 वर क्लिक करायचं आहे, तुम्हाला यादी ओपन होईल. ही काही यादी आहे म्हाडा टेनमेंटसाठी मित्रांनो. म्हाडा टेनमेंट्स अर्थातच म्हाडासाठी उपलब्ध असलेली घरे. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले सगळ्यांनाच घरे लागलेली आहेत. म्हणजे जेवढ्यांनी अर्ज केले होते म्हाडाच्या घरांसाठी म्हाडा टेनमेंट्समध्ये जवळजवळ सगळ्यांनाच घरे लागली मित्रांनो, कारण जवळजवळ 750 घरांसाठी 450 अर्ज दाखल झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला इथे सुद्धा जी काही यादी पाहाल या यादीमध्ये सुद्धा जे काही विनर लिस्ट असेल ती जवळजवळ सगळ्यांनाच या ठिकाणी घरी लागलेली आहे. शिवअंबेनगर अंबरनाथ असेल किंवा तुम्ही तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमची यादी चेक करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणची घरे आहेत, 1 2 1 2 घरे होती मित्रांनो, जास्त घरे नव्हती. इथे पहा बाळकुम ठाणे जे काही रूम होती तिथे पहा स्वप्नील शिंदे नाव दिसते. अशी तुम्ही नावं सगळी चेक करून घेऊ शकता. तुम्ही डायरेक्ट सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही तुमचं लॉगिनमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. लॉगिन सुद्धा तुम्हाला सोपं पडेल, इथे तुम्हाला जाण्यापेक्षा लॉगिनमध्ये जाऊन तुम्ही सोपं तुम्हाला प्रोसेस सोपी होणार आहे. तसंच तुम्हाला इतर जे काही आहेत मित्रांनो, इतर जे काही आहेत तुम्हाला 03 04 अशा तुम्हाला लिस्ट डाउनलोड करून तुम्ही तुमचं नाव पाहू शकता.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी काय सांगितलं पहा. पुढच्या 5 वर्षात 8 लाख घरं बांधण्याचं म्हाडाचं उद्दिष्ट आहे. यामध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांना परवडणारी घरे मिळाली पाहिजे अशी तरतूद आम्ही पॉलिसीमध्ये करत आहोत. तसेच परवडणारी घरे, रेंटल घरं, त्याचबरोबर वर्किंग वुमन्स, गिरणी कामगार, डब्बेवाले, पोलीस, पत्रकार यांच्यासह अनेकांचा समावेश आम्ही
नवीन धोरणामध्ये करत आहोत. गेल्या आठवड्यात आम्ही पिंपरी चिंचवडच्या 6400 घरांची लॉटरी काढली. यानंतर पुढील 3 ते 4 महिन्यामध्ये आणखी लॉटरी काढली जाईल. अतिशय महत्त्वाचं भाष्य मित्रांनो, कारण लगेच 3 ते 4 महिन्यात नवीन लॉटरी येईल. आज ज्यांना घरं मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाही त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्या लॉटरीत त्यांनाही घरं मिळतील. माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री.
तर एकंदरीत मित्रांनो, ज्या ज्या विजेत्यांना या लॉटरीमध्ये घरे लागलेली आहेत त्या सर्व विजेत्यांचा RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. आणि पुढील प्रोसेस कशी असणार आहे, नेमकं तुम्हाला देकारपत्र कधी येईल किंवा पोझिशन काय असेल किंवा पुढची प्रोसेस काय असणार आहे या संदर्भात आपण लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.